नाही दिला आम्ही मुंबईत जायचं नाही का मागच्या वेळेस आम्ही शांत दिलं शांत झालो आताही शांत जाणार पोलिस बघून घेते ना म्हणजे काय तू मराठीला घाबरायला लागला का तू भेट येतो का तुझं स्वप्न आहे देवेंद्र फडणवीस सर त्याला मायावर हल्ला करायचा त्याला माहीत नाही मायावर हल्ला झालेला तुला काय होईल महाराष्ट्रातले तो ह्यामुळं भाजपचे सगळे मंत्री आमदार अडचणीत येणार देशातल्यात मोदी साहेब सरकार येणार येणार तू फक्त काठी बी मारून बघ एखाद्या पोराला महाराष्ट्र तुझ्यासाठी विशेष संपला पुन्हा महाराष्ट्रात तुला सुद्धा लोक येऊ देत नाहीत आणि तुझ्या नेत्याला बी तो देत बघ तू खेट तू मराठ्याला खेटून बघ तू खेटून बघ मराठ्याला काय होत कोणाविषयी बोलायचं सांगा ना मला तुमच्या नेत्याविषयी बोलायचं का देवेंद्र फडणवीसनी आम्ही हे बाकीच्याला दोष देतच नाही उदय सामंत असोत किंवा कोणी असोत कारण हे देवेंद्र फडणवीस घडून आणतो हे देवेंद्र फडणवीसांचं काम आहे आता जे नेता आमच्या विरोधात बोलन त्यालाच बोलणार ना अरे यार सरळ सरळ आहे मीडियाच्या बांधाला कुणी बोललं तरच तुम्ही त्याला ना बरंच कुणाला बोलायचं का मी जे बोलून त्यालाच बोलणार ना देवेंद्र फडणवीस सरळ म्हणला की पोलिस बघून घेतेन पोलिस बघून घेतेन म्हणजे काय तू काय हल्ला करणार दंगल घडून आणणार काय चुकी लोकांची चर्चा आहे की अधिवेशन घेऊन तिकडं ओबीसी नेत्यांचे कानं भरले हे काय चुकीचं आहे मग त्यांच्या तोंडातून ते बाहेर पडायला लागलं आणि देवेंद्र फडणवीसने सिद्ध केलं देवेंद्र फडणवीस मराठी मराठी आहेत एकदा झालं अंतरावलीत तू हल्ला केला आमच्या आई बहिणीच्या डोक्या फोडले पुन्हा भानगडीत पडू नको महाराष्ट्रात पाय होऊन देणार नाही महाराष्ट्रात तो आहे बिन तो, तो आहे नेत्याला बी एख्या बी पोरा जर तिथं काठी डोकेल ना तर महाराष्ट्र तू तर राजकीय करिअर संपलंच घ्याना ठेव तू माया नदी लागू नको हा तू कोणाच्या नदीला माझ्या लागू नको कारण मी गरीबासाठी लढतो मला गरीबाची जाण आहे तुला नाही आहे तू आमच्या लेकरा बाळाचा करायला जाशील तू दंगली घडायचा प्रयत्न करशील मोदी शब्द तो हा तुला महाराष्ट्रात कुठेच पाहिला ठेवून देणार तो फक्त मराठ्यांच्या पोराला हात लावून दाखव एखाद्या तू म्हणला ना पोलीस पोलीस म्हणजे कोण फडणवीस आणि फडणवीस म्हणजे पोलीस पोलीस बघतील नुसतं मुंबईत एका पोरला काय